नमस्कार, Shree swami samarth. हरतालिकेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण बघणार आहोत हरतालिका पूजेला काय काय लागणार आहे. अगोदर आपण हे वाळू घेतलेलं आहे, बघा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, वाळू आणून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मग नंतर आपण इथं 16 प्रकारची पानं घेतलेलं आहे. तुम्हाला जितके भेटतील तुम्ही तितके घ्या, 5 जरी घेतलं तरी चालतंय, तसं काही नाही. बघा आता इथं सीताफळाचं आहे, परत पेरूचं आहे, बोराचं आहे, परत स्वस्तिकचे आहेत. असे बघा असे फळं घेतलेलं आहे. हे आपले पेरू आहेत, सीताफळं आहेत. तुम्हाला जे जे पण भेटेल ते तुम्ही असे घ्या. हे असे आंब्याचे पानं आहेत. 16 प्रकारचे पानं घेऊन आपल्याला आता काय करायचं आहे, पूजा मांडून घ्यायची. मग तुम्हाला परत दाखवते पूजा मांडून. या प्रकारे आपण वाळू सकाळी धुवून घेतलेलं होतं. हे पिंडी काढलेलं आहे अशी महादेवांची. परत हे आपल्याला हरतालिकी माता काढायची, 2 हरतालिकी माता काढलेला आहे आणि हे सूर्य आणि हे असं चंद्र काढलेलं आहे. परत हे आपण असं आउटलाईन करून घेतलेलं आहे. आता आपण रांगोळी घालूया आणि फुलं वगैरे वाहून घेऊया. चला, प्रकारे आपण त्यांना धोत्र्याचं फूल खूप प्रिय आहे, फुल आणि फळ पण वाहून घेऊया. ते बघा अशा प्रकारे मी फळं घेतलेले आहे. हे सीताफळ आहे, पेरू आहे आणि परत सफरचंद आहे. तुमच्याकडे जे काही फळं असतील ते ठेवायचं आहे आपल्याला पूजामध्ये. आणि पूजामध्ये आपल्याला हे पूर्ण असे पानं 16-16 पानं वाहून घ्यायचे. परत हे हराळ चढवून घ्यायचं आहे, बेल, आगरडा, फूल सगळं. आता हे आपण सगळं पूजाला म्हणजे महादेवांना ओसून मग परत तुम्हाला व्हिडिओ दाखवते. असं आपण 16-16 पानं हे सगळे भगवान शंकरांना अर्पित केलेलं आहे. बघा असे सगळे आंब्याचे आहेत, सगळे आहेत, असे पानं अर्पण केलेलं आहे. धोत्र्याचं फूल आहे, फळ आहे. पूजा मांडून घेतलेला आहे. बघा असं व्यवस्थित सगळं पूजा मांडून घेतलेलं आहे. बेल, आगडा, फूल, हरळी सगळं वाहून घ्या. परत वस्त्रमाळ आणि मग ते हे हरतालिका माता आहे. हरतालिका मातेची पूजा करून फुल वगैरे वाहून घ्यायचं आहे. वाहून घेतलेलं आहे आपण अशा प्रकारे. आता आपल्याला हे हरतालिका मातेची कथा आहे, व्रतकथा, ती वाचून घ्यायची, मग आरती करून घेऊयात. तसंच प्रसादासाठी तुम्ही दूध आणि साखर ठेवलं तरी चालतंय, खडीसाखर जरी ठेवलं तर चालतंय. चला तर आपण ही आता कथा वाचून घेऊया.
मी अशा प्रकारे ही पूजा झाली आपली. आपण हरतालिके मातेची कथा पण वाचलेला आहे. आता आपण सवाशीण बायकांना बोलून हळदी कुंकू द्यायचं. तुमच्याजवळ किती भेटेल तेवढं 2, 5, 1 असं सवाष्णी बायकांना बोलून वटी भरून घ्या. अशी माझी हरतालिकी पूजा संपन्न झाली.
जय हरतालिका.